बालेपीर दर्ग्याचे सूरजदादा चव्हाण यांनी मनोभावे घेतले दर्शन. येरोळमोड येथील बालेपीर दर्गा स्थापित असून पिढ्यानपिढ्याचा पीरची यात्रा या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या प्रमाणात भरवली जाते. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचे विश्वासू कट्टर समर्थक सूरजदादा चव्हाण यांनी बालेपीर दर्ग्याचे दर्शन घेतले. यावेळी दर्गा कमिटीकडून सूरजदादा व त्यांच्यासोबत पदाधिकाऱ्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी सूरजदादा बोलताना उपस्थित जनसमुदायास म्हणाले की, या बालेपीर दर्ग्याची एक इंच ही जागा हलू देणार नाही. यासाठी जे कोणी आडसर बनेल, जो कोणी षडयंत्र रचेल त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल करू, असे आश्वस्त यावेळी सूरजदादा चव्हाण यांनी या कमिटीस व ग्रामस्थास केले. या दर्गा कमिटीचे रोशन मुल्ला, चेअरमन बाबासाहेब पाटील, पत्रकार बोरोळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव शेख मेहताब, जिल्हा उपाध्यक्ष अतुल पाटील, बबन होनमाने, युवा जिल्हाध्यक्ष रवी धुमाळ, तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, कार्याध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, मीडिया सेलचे प्रदेश सचिव तुषार मादळे, युसुफ सय्यद, देवणी तालुका अध्यक्ष महेश जाधव, युवा तालुका अध्यक्ष महेश गड्डीमे आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला व डिगोळ व येरोळमड येरोळ येथील जनतेने सूरजदादा यांचे यथोचित सत्कार करून त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या.
तर त्या व्यक्तीला योग्य तो संदेश, योग्य तो धडा कसा द्यायचा हे दादाने सांगितलेलं आहे.
यावेळी सूरजदादा चव्हाण
त्याच्यामुळं मी डिगोळ ग्रामस्थांना एक शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देऊ इच्छितो.
बोलताना
जर चुकीचं घडत असेल त्या प्रत्येकावरती गुन्हे दाखल होतील याची काळजी आपण घेऊ. इथली एक ही इंच जागा इथली एक ही इंच जागा कुणालाही जाणार, जो सर्व समाजाला घेऊन जाणारा हा बालेपीर आहे, त्या ठिकाणी इथली जागा आहे, त्यांच्या साथीत राहून त्या प्रत्येकावरती गुन्हे दाखल होतील याची काळजी आपण घेऊ. इथली एक ही इंच जागा इथली एक ही इंच जागा कुणालाही जाणार, तर त्या व्यक्तीला योग्य तो संदेश, योग्य तो धडा कसा द्यायचा हे दादाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मी डिगोळ ग्रामस्थांना एक शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देऊ इच्छितो.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
जर चुकीचं घडत